जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण वैराग्य निरूपण बघत आहे. दशक 3 समास 10. वैराग्याच्या दिशेनं प्रवास करताना साधकाच्या अंगी आपल्या नरदेहाच्या बाबतीत विवेक पाहिजे. gondavalekar maharaj विवेक आणि वैराग्य या गोष्टींची अतिशय सोपी व्याख्या करतात. महाराज म्हणतात, भगवंताच्या विस्मरणाला जे कारण होते ते टाकणे किंवा सोडणे म्हणजे वैराग्य, आणि भगवंताचे स्मरण होईल अशा गोष्टी करणे म्हणजे विवेक. आता भगवंताचे स्मरण होईल अशा गोष्टी करणे हे नरदेहामध्येच शक्य आहे. याची जाणीव जागृत ठेवणे म्हणजे सुद्धा विवेकच आहे. संत महात्मे आपल्याला सांगतात की महत् कष्टानं महत् प्रयासानं हा नरदेह तुला प्राप्त झालेला आहे. अनेक योनींमध्ये तू फिरलेला आहेस आणि आता नरदेहामध्ये आलेला आहेस. तर नरदेहामध्ये जे तू करू शकतोस ते तू कर. याचा अर्थ अन्य कर्मे करू नकोस असा मात्र नव्हे, पण जे विशेष कर्म तू करू शकतोस ते तू कर, आणि ते म्हणजे भगवत भक्ती. बाकीच्या योनींमध्ये विवेकाची क्षमता नाही. बाकीच्या योनी निसर्गाच्या ताब्यात आहेत. आता मनुष्यही निसर्गाच्या ताब्यात आहे, पण बाकीच्या योनी देहधर्माव्यतिरिक्त काही विचार करू शकत नाहीत. मनुष्याचे मात्र तसे नाही. मनुष्य आपल्या स्वरूपाचा विचार करू शकतो, त्या ठिकाणचं अनुसंधान ठेवू शकतो, भगवत भक्ती करू शकतो, भजन, नामस्मरण, पूजन हे सगळं करू शकतो. मग इतर योनी जे करतात फक्त तेच केलं तर मनुष्य जन्माला येऊन तसा फायदा काय झाला? बघा हां, आपण झोपतो, झोपेतून उठतो, उठल्यानंतर आपले देहधर्म करतो, अन्नासाठी पैसे कमवतो, अन्नाचं सेवन करतो, प्रजोत्पादन करतो, मुलाबाळांची काळजी घेतो, घर बांधतो वगैरे वगैरे. आता या सर्व गोष्टी प्राणीसुद्धा करतात. पोटापाण्यासाठी धडपड करतात, आपापल्या घराची काळजी करतात, प्रजोत्पादन करतात, पिलांचीही काळजी घेतात. उलट प्राण्यांना मान सन्मान असले विकार येऊन चिकटलेले नसतात, मनुष्याला मात्र ते चिकटले आहेत. मनुष्य या विकारांच्या जसा अधीन होऊ शकतो तसंच मनुष्य भगवंताची भक्तीही करू शकतो. म्हणजे अशी भक्ती करणं हे मनुष्याच्या वाट्याला आलेलं विशेष कर्म आहे, किंबहुना हे एक असं कर्म आहे जे केवळ मनुष्यच करू शकतो. मग मनुष्य जन्माला येऊन ते न करणं हे करंटेपणाचं लक्षण नाही का?
समर्थ आपल्याला अगदी हेच पटवून देत आहेत. आता ही 34वी ओवी पहा. अवचटे निधान जोडले ते कवडीच्या बदल नेले, तैसे आयुष्य निघून गेले अभाविकाचे. अकस्मात एखादं मौल्यवान रत्न हाताला लागावं आणि त्याची किंमत आपल्यालाच न कळावी आणि कवडी मोलानं ते आपण विकून टाकावं, असं आपल्या नरजन्माचं झालेलं आहे. भगवंताचं स्मरण ठेवता येणं यासारखं मौल्यवान काहीही नाही आणि मनुष्य देहातच ते करता येतं, पण या मौल्यवान गोष्टीची किंमतच आपल्याला नाही आहे. समर्थ म्हणतात, कवडी मोलानं हा देह आपण देऊन टाकतो. म्हणजेच काय, तर फक्त इंद्रिय सुखांच्या मागे जाऊन आपण आपला जन्म वाया घालवतो. पुढे ते काय म्हणतात पहा. बहुत तपाचा साठा तेणे लाधला परीस गोटा, परी तो ठाईचा करंटा भोगूच नेणे. तैसा संसारासा आला मायाजाळी गुंडाळला, अंती एकलाची गेला हात झाडुनी. परीस असतो ना, तो लोखंडाला लावला की सोनं होतं त्या लोखंडाचं. असा परीस समजा हाताला लागावा आणि त्याची किंमत न कळून आल्यामुळं तो वाया जावा, असला आपला करंटेपणा आहे. आपण या संसारात पडतो आणि संसारात भगवंताचं स्मरण करण्याच्या ऐवजी मायाजाळात गुंडाळले जातो. मगाशी आपण पाहिलं नाही का, जसा मौल्यवान खडा करंटेपणानं कवडी मोलानं देऊन टाकावा किंवा परीस मिळूनही वाया जावा, असा नरदेह वाया चाललाय. संसारात त्याचा जन्म झाला. आता तोंडानं भगवंताचं नाम घेता येतं, पण नाम घेण्याच्या ऐवजी आपण काय करतो, निंदा किंवा स्तुती करत राहतो. डोळे मिटून ध्यानाला बसता येतं, पण आपण चित्तामध्ये काय करतो, विषयांचं चिंतन करतो. देह आहे म्हटल्यानंतर देहाला देहाचे भोग आहेत. कधीतरी त्याला झोप येणार, भूक लागणार, हे सगळं कबूल आहे. प्रत्येक इंद्रियांच्या काही ना काही उर्मी आहेत, पण इंद्रियांचे भोग भोगणं वेगळं आणि इंद्रियांच्या भोगांमध्ये आसक्त होणं वेगळं. समर्थ जेव्हा मायाजाळी गुंडाळला असा शब्द वापरतात, त्यावेळी त्यांना आपल्या आसक्तीवर बोट ठेवायचं आहे. कुठलेही संत असं सांगत नाहीत की भूक लागली तर अन्न खाऊ नका, झोप आली तर झोपूच नका. संतांचं मुख्य सांगणं असं आहे की तुमचे भोग जरा बेतानं भोगायला शिका. इतके जे भोगता, इतक्या प्रमाणात जे इंद्रियांच्या अधीन जाता, त्याची तुम्हाला तितकी आवश्यकता नाही. जसा कामविकार आहे तो प्रजोत्पादनासाठी आहे, पण एखादा माणूस कामासक्त असणं जसं गैर आहे, तसंच अन्नाच्या बाबतीत, दृश्याच्या बाबतीत, विचारांच्या बाबतीत आहे.
भूक लागली आहे म्हणून अन्न सेवन करणं वेगळं, पण अन्नाच्या आहारी जाऊन खादाडपणा करणं, हावरटपणा करणं वेगळं. त्यानं शेवटी आपल्या प्रकृतीचंच नुकसान होतं. विचारांच्या बाबतीतही तसंच. आता व्यवहारात आपण जीवन जगतो म्हटल्यानंतर विचार करणं आपल्याला कर्मप्राप्त आहे. विचार करणं हा मानवी मनाचा स्वभाव आहे. विचार टाका असं संत सांगत नाहीत, पण विचार भगवत चिंतनाच्या आड येता कामा नयेत याची काळजी घ्या असं सांगतात. आता हे निरूपण केलं जातंय, आपण सगळे निरूपण ऐकताय. आता निरूपण करूया हा विचार कधी ना कधीतरी आलेला आहेच, आणि निरूपण ऐकूया असाही विचार आलेला आहे म्हणून ऐकणं होतंय. मग विचार त्याज्य आहे का? तर नाही. पण जर मी भगवत चिंतन करत असेन, शांत बसून ध्यान किंवा नामस्मरण करत असेन, नामस्मरण आणि ध्यान सोडा, पण शांत चित्तानं जर मी सकाळची पूजा करत असेन तर त्यावेळी अनावश्यक विचारांची काय गरज आहे? समजा आपण भगवंताच्या मूर्तीला स्नान घालत आहोत. आता गणपती येत आहेत, गणपती बसलेत आणि गणपतीला आपण स्नान घालतोय किंवा गणपतीची पूजा करतोय, तर मग व्यावहारिक विचारांची तेव्हा काय गरज आहे? आपण शांत चित्तानं भगवंताच्या मूर्तीकडे पाहू का नाही शकत? त्याची प्रेमानं, भक्तिभावानं पूजा का नाही करू शकत? अशावेळी आपल्या पूजनाच्या, आपल्या नामस्मरणाच्या आड आपले अनावश्यक विचार येतात. जसं बाकीच्या इंद्रियांचं आहे तसंच या विचारांचंही होतं आणि मग मन त्या विचारांमध्ये गुंतत जातं. एकातून दुसरा, दुसऱ्यातून तिसरा असा विचार वाढतच जातो आणि आपण जे नाम घेतोय किंवा आपण ज्या पूजेमध्ये आहोत ते सगळं बाजूला राहतं. देहानं आपण तिथं राहतो, पण मनानं मात्र विचारांमध्ये राहतो. हे झालं इंद्रियाधीन जीवन जगणं. याला म्हणतात मायाजाळामध्ये गुंडाळलं जाणं. आपली कर्तव्य सोडून आपला देह टाकून कुठेतरी निघून जा आणि भगवत चिंतन करा असं आपल्याला संत सांगत नाहीत. संतांचं सांगणं असं आहे की तुमच्या कर्तव्यांमध्ये राहा, पण या नरदेहाचं महत्त्व ओळखा. अन्न मिळवणं आणि मुलाबाळांची काळजी घेणं हे प्राणी पण करतात. तुम्ही वेगळं काय करू शकता? तर तुम्ही भगवत चिंतन करू शकता. तर जे प्राणी करतात तेच फक्त न करता भगवत चिंतनातही काळ व्यतीत करा. आणि मग जेव्हा भगवत चिंतन करत आहात तेव्हा तुमचे इंद्रियांचे, मनाचे व्यापार बंद करायला शिका. ते तेव्हाच बंद करता येतील जेव्हा इंद्रियांना प्रमाणामध्ये भोग भोगण्याची सवय लावलेली असेल. हा सुद्धा एक वैराग्याचाच अर्थ आहे.
हे न कळल्यामुळं आपलं काय होतं? आपण इंद्रियाधीन जीवन जगत राहतो, अपरिमित विषय वासनांमध्ये गुंतत जातो आणि जन्म वाया जातो. जसं ते रत्न कवडी मोलानं जावं किंवा परीस वाया जावा किंवा या संसारात येऊन जन्म वाया जावा. समर्थ म्हणतायत, तैसा संसारासा आला, माया जाळी गुंडाळला, अंती एकलाची गेला हात झाडुनी. लक्षात घ्या, जो जन्माला आला आहे त्याला कधी ना कधीतरी मरायचं आहेच. म्हणजे देह बरं का, देह कधी ना कधीतरी पडतोच. मग तो ज्ञानी पुरुष असो, संत असो, योद्धा असो, नाहीतर कुणीही असो. मृत्यू समास हवं तर पुन्हा एकदा वाचून पहा. मृत्यू कोणालाही चुकलेला नाही. पण देह पडायच्या आधी आपण जन्मामध्ये काय केलं याला जास्त महत्त्व आहे. देह पडण्याला महत्त्व नाही, तो तर पडणारच आहे. समर्थ म्हणतायत, जन्माचं सार्थक न केल्यामुळं किंवा मनुष्य जन्माला येऊन आपण जे विशेष कर्म करू शकतो ते न केल्यामुळं संसारात गुंतलं जातं, इंद्रियाधीन जीवन जगलं जातं आणि मग सगळे मरतात तसा हाही मरतो, मात्र याचा जन्म वाया जातो. कारण या जन्मात आपल्या स्वरूपाची ओळख व्हावी, भगवंत कोण आहे हे कळावं या दृष्टीनं काहीही घडलेलं नसतं. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. या नरदेहाचे संगती बहुत पावले उत्तम गती, एके बापुडी याता याती वरपडी झाली. या नरदेहाचे लागवेगे सार्थक करावे संत संगे, नीच योनी दुःख मागे बहुत भोगिले. कोण समयो येईल कैसा याचा न कळे की भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती. भगवत चिंतन या नरदेहामध्ये घडू शकतं ही गोष्ट पटणं गरजेचं आहे. समर्थांनी उदाहरण दिलंय पहा. या नरदेहाचे संगती बहुत पावले उत्तम गती. समोरच्या उदाहरणावरून माणसाला पटतं. ते नाही का, बदकाची पिल्लं एकामागून एक रांगेनं जात असतात. एका पिल्लानं उडी मारली की ती उडी बघून दुसरं पिल्लू उडी मारतं, मग तिसरं, मग चौथं उडी मारतं. माणसाचंही थोडं तसं आहेच. समर्थ आपल्याला उदाहरण देऊन सांगतायत की या नरदेहाचं कल्याण करून घेतलेलं आहे लोकांनी, आपल्या उत्तम गतीला ते पोचलेले आहेत. पण ज्यांनी हे लक्षात घेतलं नाही त्यांचा जन्म वाया गेलेला आहे. एके बापुडी याता याती वरपडी झाली असं ते म्हणतात. बिचारे यातायातीत गुंतले आणि दुःखी झाले. म्हणजे आता ज्यांनी कल्याण करून घेतलेलं आहे निदान त्यांच्याकडे बघून तरी तुम्ही तुमचं कल्याण करून घ्या, हा जन्म वाया घालवू नका.
मगाशी बोलण्यात एक विषय आला की जो जन्माला येतो त्याला मरावं लागतं, म्हणजे देहाला. आता हा मुद्दा महत्त्वाचा आहे. देह जन्माला येतो, आत्मा हा अजन्म आहे, हे सुद्धा कळावं लागतं. आता हे इतर योनींमध्ये कळतं का? इतर योनींमध्ये हा विचार असतो का की मी देह आहे की देहाच्या पलीकडेही काहीतरी आहे? gondavalekar maharaj अनेक वेळा प्रवचनांमध्ये म्हणतात पहा की आपण देह नाही, देहाच्या पलीकडील काही आहोत, या जाणीवेमध्ये राहायला शिकलं पाहिजे. आपण म्हणतो डोकं दुखतं तेव्हा माझं डोकं दुखतं म्हणतो, मी दुखतो म्हणत नाही. माझा जीव इतकंच काय, माझा प्राण असा आपण म्हणतो, असं gondavalekar maharaj सांगतात. महाराज म्हणतात याचा अर्थ माझा प्राण म्हणताना आपण मी आणि प्राण वेगळे करतो. आता हा सारासार विचार इतर प्राण्यांमध्ये आहे का? की सार काय आहे, आत्मा आहे आणि आसार हे सगळं दृश्य आहे, देह आहे. हा सारासार विवेक, हा विचार फक्त नरदेहामध्येच प्राप्त होतो. पण हा प्राप्त होण्यासाठी लागते ती संत संगती. म्हणूनच समर्थ म्हणतायत, या नरदेहाचे नि लागवेगे सार्थक करावे संत संगे. कुणाच्या ऐकण्यात असं आलंय का की घोड्यांचा कळप अक्कलकोटला गेला आणि त्या कळपानं स्वामींचा अनुग्रह घेतला? एक मेंढ्यांचा कळप होता, त्यानं गोंदवल्याला जाऊन महाराजांचा अनुग्रह घेतला. सद्गुरू करणे ही गोष्टसुद्धा नरदेहामध्येच शक्य आहे. म्हणजे पहा, एकतर आपल्या अस्तित्वाबद्दलचा विचार करणे, आपण कोण आहोत याचा शोध करणे, शिवाय भगवन नाम घेणे, ध्यानधारणा करणे, भगवंताची पूजा करणे, सद्ग्रंथांचं वाचन, चिंतन, मनन करणे, संतांच्या सहवासामध्ये जाणे आणि संत जर खरंच मनाला भावला तर त्या संताला सद्गुरू करणे, हे सगळं फक्त आणि फक्त नरदेहातच शक्य आहे. समर्थ म्हणतायत, या नरदेहाचे नि लागवेगे सार्थक करावे कसे, तर संत संगे. संतांच्या संगतीमध्ये जा आणि या नरजन्माचं सार्थक करून घ्या. आता इथंपर्यंतच्या ओव्यांच्या आधी त्यांनी हा संत संघाचा विषय मांडला नव्हता, कारण तिथंपर्यंत ते एवढंच सांगत होते की देहाचं नरजन्माचं सार्थक झालं पाहिजे. साहजिकच मनात प्रश्न येतो की सार्थक होणार कसं, आणि तो प्रश्न गृहीत धरूनच समर्थ ही ओवी सांगतात की आधी संत संगती धरावी. म्हणजे आपण काय विवेक करायला पाहिजे, कशा पद्धतीचा विचार धरायला पाहिजे, कशा पद्धतीची साधना केली पाहिजे, हे सगळं कळेल आणि ते कळलं की ते केलं जाईल आणि नरजन्माचं सार्थक होईल. ते म्हणतायत, नीच योनी दुःख मागे बहुत भोगिले.
पुष्कळ योनींमध्ये दुःख भोगून झालेलं आहे, आता ही योनी मिळालेली आहे, तर आता जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचा विचार कर. आणि तो ताबडतोब केला पाहिजे बरं का, कारण आयुष्य हे अशाश्वत आहे. कधी कुणाचा अंतकाळ येईल काहीही सांगता येत नाही. आपण समाजात किंवा आप्तेष्टांमध्ये एक वाक्य पुष्कळदा ऐकतो पहा. कुणीतरी वारतं आणि वारल्यानंतर म्हटलं जातं, अहो मगाशी तर होते, मगाशी तर आमचा फोन झाला आणि आता नाहीत. कालच मला येऊन भेटले, आम्ही चहा पिला, छान तर होते आणि आता गेले. मृत्यू हा अगदी आपल्या निकट आहे. खरं म्हणजे आपला देहसुद्धा आपल्यापासून लांब आहे, इतका मृत्यू आपल्या जवळ आहे. ही एक अपरिहार्य अशी घटना आहे, कारण जीव हा या देहातून वावरत असतो, तो प्रारब्धानं बांधलेला असतो. प्रारब्ध संपलं की देह पडतो. जीव मात्र आत्मस्वरूपामध्ये विलीन होऊ शकत नाही. तो जोपर्यंत देह आहे तोपर्यंत साधनेनं विलीन करावा लागतो. म्हणून नरजन्माचं महत्त्व आहे. मोक्ष हा मेल्यानंतर मिळवायचा नसून साधना करून जन्मामध्येच मोक्षप्राप्ती करून घ्यायची असते. देहबुद्धीचा नाश होणे म्हणजेच भगवत स्वरूपात मिळून जाणे. हा देहबुद्धीचा नाश केवळ आणि केवळ नरदेहातच घडू शकतो, पण त्यासाठी जिवंतपणा असावा लागतो. जिवंतपणा असणं म्हणजे देहामध्ये चैतन्यानं खेळत राहणं. या चैतन्याचाच आधार घेऊन त्याच्याच मार्फत त्याच चैतन्याची ओळख करून घेणे हा परमार्थ आहे. जीव निघून गेला आणि मग मढ्यानं तपश्चर्या केली आणि त्याला भगवत प्राप्ती झाली असं आपण ऐकून आहोत का? भगवत प्राप्ती झालेली आहे ती जिवंत व्यक्तीलाच झालेली आहे, कारण त्यानं जिवंत असतानाच साधना केलेली आहे, संत संग धरलेला आहे. समर्थ म्हणतात, कोण समयो येईल कैसा याचा न कळे की भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडून जाती. काहीही भरवसा नाही काळाचा. हे विधान त्यांनी अशासाठी केलं की या नरजन्माचं महत्त्व आणखी पटावं आणि काळाचं अशाश्वतत्व पटावं, की जेणेकरून ते पटल्यानंतर तरी आपण भगवत भजनाचा मार्ग धरू, या नरजन्माचं सार्थक करण्याचा विवेक करू, विचार करू. आपलं कसं झालंय, जन्माला येऊन आपण इंद्रियाधीन जीवन तर जगतोच आहोत, पण एकीकडे आपण या आयुष्याला गृहीत धरून चाललो आहोत. आज जशी परिस्थिती आहे, आज जसं माझं जीवन सुरू आहे तसंच राहील, हा एक भ्रम आपण पाळून ठेवलेला आहे. वस्तुस्थिती मात्र अगदी वेगळी आहे. इथे ना कशाचा भरवसा आहे, ना कशावर विश्वास ठेवण्यासारखी गोष्ट आहे.
मागच्या क्षणापर्यंत धडधाकट असलेली व्यक्ती अचानक मरून जाते. मागच्या क्षणापर्यंत असलेली परिस्थिती पूर्ण बदलून एकतर विपरीत तरी होते, नाहीतर अनुकूल तरी होते. आपण मात्र विषय उपभोगांमध्ये स्वतःला रंगवून घेतल्यामुळं असा समज करून घेतलाय की यातलं काहीही बदलणार नाही आणि भगवंताची भक्ती केली नाही तरी चालेल. हा जो आपला समज आहे, हा जो आपला देहावरचा संसारावरचा विश्वास आहे, याला कुठेतरी तडा जाणं गरजेचं आहे, तोही आपल्या हितासाठी. बरं, असत्याचा तडा नाही, सत्याचा तडा. शाश्वत गोष्ट परखड शब्दात कोणीतरी सांगणं गरजेचं आहे आणि तेच समर्थ इथं करत आहेत. यामागे समर्थांची केवळ तळमळच दिसून येते, आपल्याबद्दल वाटणारी कणव दिसून येते. पुढे ते म्हणतायत, तैसे वैभव हे सकळ कोण जाणे कैसी वेळ, पुत्र कळत्रादी सकळ विघडोनी जाती. पुन्हा काहीही आपल्यापाशी राहण्याचा भरोसा कोणी देऊ शकत नाही, सगळं एक ना एक दिवस निघून जातं असं समर्थ म्हणतायत. अर्थात हा सगळा विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.